यातनां विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। पूजावसानसमये।
नमस्कार मित्रांनो, यावर काय आमच्या नंदीबाबाच्या जत्रेला लय मोठी जत्रा भरली आहे बघा. एवढी मोठी भरली की विचारून सोय नाही. मस्त खेळणं पाळणं काय काय आहे की विचारून सोय नाही. सकाळीच बघा मी दर्शन घेतलं. सकाळी साडेपाचची काकड आरती मला भेटली आणि तशीच मग थोडीशी मी तुम्हाला काकड आरतीचा थोडासा शॉर्ट दाखवते व्हिडिओमध्ये. आणि थो दर्शन घेतलं, पाया पडली, आणखी गेली मी माझ्या कामाला. आता अशी बघा जरा मी कुठं रिकामी झाली आहे. तर एवढं मस्त संध्याकाळी पालखीन बिलकीन लय काय काय असणार आहे. गेल्या वर्षी तर मी सगळा व्हिडिओ दाखवला, या टायमाला काय मी दाखवणार नाही, काही नाही. फक्त ज्यांना कुणाला जर बघायचं असेल तर ढोकाळी गावात या आणि मस्त असं नंदीबाबाचं आमच्या दर्शन घ्या. मस्तपैकी बघण्यासारखं असतंय बघा, खूप छान असतंय आणि नक्कीच या बघा. तर रात्रभर पण झोपलेली नाही, कारण का पुरी जायच्या होत्या. दोन अडीचला दोन अडीच वाजल्यापासूनच लाईन असते दर्शनाला. पुरी म्हटल्या आम्ही र रात्रीचंच जाणार. पुरीसनी म्हटलं जावा बाबा, आम्हाला सकाळच्या पारी कामाला जायचं असतंय, सुट्टी नाही हो. कसं सुट्टी भेटणार सांगा बघू. पोटासाठी पण जायला लागते. देव काय म्हणत नाही मला हे लाईन घेऊनच दर्शन घ्या. मनात जर भाव असला तर देव नक्कीच पावतो. तसंच झालं सकाळी बघा, मी आंघोळ केली, पुरी गेल्या, नंतर परत अजून वाईस थोडीशी लोळली. रात्रभर काय नीट झोप नाही काय नाही आपलं. मग उठली, आंघोळ केली, म्हटलं चला आपल्या कामाला जाऊ. तर जाते तर काय मंदिरापाशी नेमकीच काकड आरती सुरू. तर मग जरा काकड आरतीमध्ये उभी राहिली वाईट, थोडंसं वाईट शॉट घेतला आपला व्हिडिओ त्याच्यातला थोडा वेळ, आणखीन माझ्या मी कामाला निघून गेली. तर खूपच म्हणजे आमच्या ढोकाळी गावातली नंदीबाबाची जत्रा मस्त असते, नक्कीच या. आता संध्याकाळी पालखी बिलकी सगळं वाजा बिजाप लय काय काय असतंय. तुम्हाला मी गेल्या वर्षीच सांगितलं होतं या बघा आमच्या नंदीबाबाच्या जत्रेला म्हणून. पण कोण कोण आलंय कोण कोण नाही मला माहिती नाही, पण अजून पण कुणी नसेल आलं तर नक्कीच पुढच्या वर्षी या आणि नक्कीच दर्शन घ्या. खूप मस्त असं छान असतंय. तर आता माझी कामं आत्ता झाली. आता वाजले त्या एक, आता जाणार घरी. आज काय साबुदाणा पण भिजत घालायला भेटला नाही, काय नाही. आता विचार चाललाय काय करावं काय नाही खावावं. अजून संध्याकाळच्याला पालखी निघणार, त्या पालखीत जाणार. नारळ ठेवते मी दर वर्षाला, मी नारळ पालखीमध्ये ठेवते आणि नारळ ठेवणार, पाया पडणार आणि माझ्या मी पुढच्या कामाला जाणार. संध्याकाळी दहा आठ नऊ दहा वाजेपर्यंत आमच्या दारात पालखी येते आणि पूर्ण अखंड ढोकाळी गावाला येडा मारून पालखी काढते ती. तर ती येता येता नऊ दहा वाजते ती, तेव्हा थोडंसं पालखीपाशी जायचं वाईट बघायचं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करा आणि नक्कीच या बरं का आमच्या जत्रेला. आता नाही यायचं झालं तर मी आत्ताच आमंत्रण देते, पुढच्या वर्षी महाशिवरात्रीला नक्कीच जत्रेला या. तर चला मग आता जाते आता घरी, वाईट जरा बसून म्हटलं करावा व्हिडिओ, वाईट केला आता. तर चला, धन्यवाद.